जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा कार्यशाळा विभागीय कार्यशाळा भाजपच्या या ठिकाणी त्यात जळगाव धुळे आणि नंदुरबार तीन जिल्ह्याचे जवळपास बाराशे कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते मान्य बावनकुळे साहेब आणि मान्य आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघेही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे आणि त्यात पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत मग नगरपालिका असतील महापालिका आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या सर्व निवडणुका आता या दोन तीन महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन पर्व सुरू आहे म्हणून विशेष महत्व आजच्या बैठकीला आहोत भाजप स्वबळावरचा नारा दिला स्वबळावरचा नारा आम्ही अजून दिलेला नाही पण मी म्हटलं काही झालं तरी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल आता इथे जर वाट्याघाट्या झाल्या तर काही झालं तरी पस्तीसच्या वर जागा जिल्हा परिषदमध्ये सत्तरपैकी भाजप या ठिकाणी जिंकेल बाकी असतील त्या मित्रपक्षाच्या असतील पण आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी जळगाव असेल धुळे असेल नंदुरबार असेल नाशिक असेल नगर असेल उत्तर महाराष्ट्रामध्ये हो। या ठिकाणी घेऊन झालाच पाहिजे जवळपास आठ राज्यांमध्ये लवजियात कायदा लागू आहे मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्वाचं पाऊल हे असेल हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे भास्कर जाधव आणि ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनातली खतखत बोलून दाखवलेली क्षमते एवढं काम करायची संधी मिळाली नाही ठाकरे गटामध्ये तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही शिंदे मला हलक्या घेऊन असं वक्तव्य केलंय उद्धवजींना आहे की म्हणून मी ते निश्चित उद्धवजींनाच आहे तुमचा नंबर भाजपाला नाही उगाच तुम्ही काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढू नका सुरेश मुंडे यांची बावनपुडे यांच्या निवडणुकी त्यांनी सांगितलं ना की बाबा मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते त्यावेळेला त्यांची भेट झाली डोळ्याचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले दस साहेबांनी सांगितलेलं आहे सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे त्यात वेगळं काही नाहीये